सर्वांना जय महाराष्ट्र. प्रभाग क्रमांक सहामधून माझी आई सौ निर्मला शामराव पाटील यांना जनतेने भरभराटून मतं देऊन विजयी केल्याबद्दल मी सर्व जनतेचे आभार मानतो. आणि विशेष म्हणजे अ, शिवसेना जिल्हा प्रमुख तथा कळमनुरी नगरीचे अ, आमदार संतोषदादा बांगर यांनी जे आमच्यावर विश्वास टाकला, त्या विश्वासाला कधीही तडा न जाऊ देता जनतेचे कामं करीन, जनतेच्या सेवेसाठी सदैव तत्पर अ, सक्रिय राहीन, एवढी मी जनतेला ग्वाही देतो. आणि कामाचं, नळाचं पाणी असो, नाल्यांचं अं, का हे साफसफाई असो किंवा कोणची काही कशाच्याही प्रकारची अडचण जर असली तर सदैव कॉल करावं. मा मी त्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर राहीन, एवढी मी ग्वाही देतो. जय महाराष्ट्र करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.